नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही थंबनेल पाहून म्हणाल ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी पाहिल्यानंतर ना एकशे एक टक्का केल्याशिवाय राहणार नाही, विकतचा कधीच आणणार नाही. पौष्टिक असा घरच्या घरी तुमचा मार्केटचा महागडा पदार्थ घरीच तयार. आता हा काय केला असेल पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा, आजचा नाश्ता करण्यासाठी ना आपल्याला हवी मुगाची डाळ. तर इथं ना एक मध्यम आकाराचीच वाटी आहे, तर एक वाटी भरून इतकी मूगडाळ घेतली. आता मूगडाळ खराब होऊ नये म्हणून त्याच्यावरती फवारणी केलेली असते, त्याच्यामुळे ना आपल्याला एका भांड्यामध्ये मूगडाळ घेतलेली काढून स्वच्छ हाताने चोळून ना दोन ते तीन पाण्यातनं धुवून घ्यायची आहे. आणि बघा आता नळाखाली ही डाळ ना धुवून घेतली. आता डाळ भिजण्या इतपत एक ग्लासभर पाणी घातलं, झाकण ठेवून ना एक तीन तास अशीच आपण डाळ भिजत ठेवणार आहोत. आता इथं तीन तासानंतर पाहत आहे डाळ आपली छान प्रकारे भिजलेली आहे बघा. आता इथं मी मूगडाळीचा वापर केला, तुम्ही हिरवी सालासकट मूगडाळ असते तिचा वापर करू शकता आणि अगदी हिरवे मूग असतात ना त्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता बघा ह्या डाळीमध्ये जेवढं पाणी होतं ना ते निथळून काढलेलं आहे आणि डाळ ना आपल्याला थोडी थोडी करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. थोडंसंच पाणी घालायचं, एकदम जास्तीचं पाणी घालून वाटायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून वाटणार आहोत आणि एकदम मस्त बारीक असं वाटून घ्यायचं आहे बरं का आपल्याला. बघा इथं थोडं पाणी घालून ही मुगाची डाळ वाटून घेतली. आता एका बाउलमध्ये काढून घेऊयात. जसजसं वाटू का नाही तसं तसं आपण काढून घेणार आहोत. आता बघा संपूर्ण जेवढी मुगाची डाळ घेतली होती ती संपूर्ण इथं ना वाटून झालेली आहे बघा. तर का नाही ह्याच्यामध्ये जास्त पाणी घालून वाटायचं नाही. जसं आपण इडली वगैरे करण्यासाठी पीठ कसं ठेवतो बघा, जर अशी घट्ट का नाही तसंच हे ठेवायचं आहे बघा पीठ. आता बघा सर्व छान प्रकारे आता मिसळून घेतलं. आता बघा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं नाही चवीनुसार मीठ, एक अर्धा चमचला थोडंसं कमी, पाव चमच इतकी हळद आणि सर्व ना आता आपण छान मिसळून घेऊयात. तुम्हाला ह्याच्यामध्ये फ्लेवरसाठी आणखीन कुठला मसाला घालायचा असेल ना तर वापरू शकता, थोडंसं एक तर लाल तिखट, चाट मसाला आणि असं काहीतरी. मीठ हळद घातल्यानंतर छान प्रकारे हे ढवळून घेतलं आणि आता इथं बाजूला ठेवलेलं आहे. आता बघा ह्याच्यासाठी ना आपण काही भाज्या घेणार आहोत. तर भाज्यामध्ये बघा मी सिमला मिरची, पनीर, त्याचबरोबर एक कांदा, एक टॅमॅटो इतक्याच भाज्या घेतलेल्या आहेत. मला बघा आत्तापर्यंत आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण थोडक्यात अंदाज तर आलाच असेल. तर आज आपण करत आहोत पौष्टिक मुलांसाठी पिझ्झा. मैदा किंवा दही, सोडा, इनो ह्या कशाचाच वापर न करता. आणि हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिल्याशिवाय मी गॅरंटी देऊन सांगते बरे का, तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही, इतका छान जबरदस्त हा पिझ्झा होतो. आता ह्या पिझ्झामध्ये ना मी पनीर, सिमला मिरची, कांदा, टॅमॅटो घेतलेला आहे. तुम्हाला जर स्वी स्वीट कॉर्न भेटले ना तर आवर्जून घाला बरं का, सध्या माझ्याकडे नव्हते म्हणून इथं मी वापरलेले नाहीत. आता पनीर जरी तुम्हाला इथं भरपूर दिसत असलं तरी पण संपूर्ण घेतलेलं नाही, अर्धच पनीर ह्याच्यामधलं घेतलेलं आहे. साधारण एक दीडशे ग्रॅम इतकं पनीर छान बारीक बारीक चौकोनी तुकड्यामध्ये कापून घेतलेलं आहे. त्याचबरोबर दोन सिमला मिरची घेतल्या, त्यासुद्धा ना बारीक बारीकच अशा कट करून घेतलेल्या आहेत बघा. त्याचबरोबर कांदा सुद्धा बारीक बारीकच क चिरून घेतला. त्याचबरोबर आपण टॅमॅटोसुद्धा असाच बारीक बारीक चिरून घेणार आहोत. तसं बघायला गेलं तर पिझ्झासाठी आपण वर लावण्यासाठी बघा थोडे मोठे मोठे तुकडे करतो, पण जर आता हा वेगळ्या पद्धतीचाच नाश्ता आहे बरं का. ह्याच्या अगोदरसुद्धा मी गव्हाच्या पिठाचा पिझ्झा, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे पिझ्झाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. जसं की आपण मिनी बटाट्याचा सुद्धा पिझ्झा केला होता, तर ते व्हिडिओ पाहायला विसरू नका. आपल्या चॅनलवरती चेक केला तर तुम्हाला त्यांचे व्हिडिओ मिळून जाते. आता बघा सर्व घेतलेल्या भाज्या ना छान प्रकारे बारीक चिरून झाल्या की तर एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. पनीर, सिमला मिरची, कांदा आणि त्याचबरोबर टॅमॅटो. आता टॅमॅटोचं जे पाणी होतं ना, आतल्या बिया असतात ना, ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत बरं का. फक्त वरचं वरचंच टॅमॅटोचं घ्यायचं आहे, नाहीतर आपण हा जो मसाला करत आहोत ना स्टफ, ते ओलसर होईल म्हणून. आता सर्व भाज्यांना छान प्रकारे एकत्र करून झाल्या की आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे पिझ्झा सॉस. तर दोन चमचे इतका पिझ्झा सॉस घातलेला आहे. अगदी तुम्ही घरी बनवलेला पिझ्झा सॉस असेल तो वापरला तरीसुद्धा चालेल. आता थोडंसं चिली फ्लेक्स घातलेलं आहे बरं का, आणि थोडंसंच ऑर्गॅनो. अगदी मुलं तिखट खात नसेल, नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण चव टेस्ट छान येते बरं का. आता सर्व हे छान प्रकारे मिसळून घेऊयात. बघा इथं आपलं हे ना स्टफ तयार झालेलं आहे मस्तपैकी. आणखीन काय तुम्हाला सांगितलेलंच आहे, तुमच्याकडे कुठली आणखीन याच्यामध्ये भाजी वापरायची असेल असेल ती वापरलात तरीसुद्धा चालेल. बघा इथं आपलं स्टफ तयार झालं, त्याचबरोबर आपलं इथं मिश्रण म्हणजेच की आपलं हे बॅटरसुद्धा तयार आहे. आता चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती बघा तवा अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. आपण तयार केलेलं मिश्रण आहे ना, असं पळीने थोडं थोडं घालून घ्यायचं, जशी पुरी असते का नाही आपलं तसं. हे पातळ करायचं नाही, असं जर अशी जाड ठेवायचं, म्हणजे कसं नरम होतं हे जाड ठेवल्यामुळे आणि खायला छान लागतं म्हणून. खाली गॅस बारीक ठेवलेला आहे. आता इथं नॉनस्टिक पॅन असल्यामुळे मी इथं तेल, तूप किंवा बटर कशाचाच वापर केलेला नाही, पुढे वापर करणारच आहे. असं बारीक ठेवून का नाही एक मिनटं झाकण ठेवणार आहोत. एक मिनटानंतर छान प्रकारे हे सेट झालं की आपण केलेलं स्टफ जे होतं ना ते ह्याच्यावरती ठेवून घेऊयात. आता तव्याला तेल, तूप किंवा बटर सुरुवातीलाच का लावायचं नाही सांगू का, कारण ज्यावेळेस तुम्ही हे मिश्रण तव्यावरती टाकून थोडंसं पसरवता ना त्यावेळेस ते व्यवस्थित पसरलं जात नाही, पळीलाच वरती चिटकून येतं. त्याच्यामुळे न लावता सुरुवातीला हे करून घेणार आहोत आणि नंतर आता ना आपण बटर सोडणार आहोत कडेने. बघा पाहिजे तेवढं तुम्हाला स्टफ जे भाज्यांचं आपण केलेलं आहे ते ठेवून घ्यायचं इथं. भाज्या बारीक बारीक का चिरायच्या तर अशा इथं आपल्याला ठेवता याव्या ना म्हणून अशा पद्धतीत करायच्या. आता बघा इथं ना मी बटरचे तुकडे ठेवते आणि बघा आपण हा जो पिझ्झाचा बेस केला ना त्याच्या कडेने ना बटर असं आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही नॉर्मल थोडंसं तेल सोडू शकता, अगदी तूप सोडू शकता किंवा अगदी काहीच न वापरता केला तरीसुद्धा चालेल. नॉनस्टिकचा तवा असल्यामुळे बिलकुलसुद्धा हे चिटकून बसत नाही, पण असं थोडंसं बटर लावलं ना तर टेस्ट छान येते बरं का.
छान सर्व भाज्या ठेवून घेतल्यात बघा. आता झाकण ठेवून ना एक दोन मिनटं ठेवायचं, म्हणजे भाज्या छान प्रकारे सेट होतात. आणि नंतर का नाही पिझ्झा म्हटलं की चीज हे आलंच. मुलांना चीज कसं फार आवडतं का नाही, मग वरून ना भर भरून अशा प्रकारे चीज ठेवायचं बघा. आता इथं मी मॉझरेला चीज घेतलेलं आहे. अगदी तुमच्याकडे चीजची क्यूब असेल ना ते इथं खिसून घालू शकता किंवा चीजची जर स्लाईस असेल तर त्याचे तुकडे तुकडे करून ठेवू शकता. आता ह्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे बघा. ह्याच्यावरती जे झाकण ठेवलं ते मोठं ठेवलं बघा, अगोदरचं न ठेवता, कारण आता आपण वर जे चीज ठेवलं का नाही ते भांड्याला लागायला नको म्हणून मोठं भांडं ठेवून घेतलं. झाकण ठेवून ना एक दोन मिनटंच ठेवलं. दोन मिनटानंतर बघू शकता चीज आपलं छान प्रकारे मेल्ट झालं. मग वरून थोडंसं चिली फ्लेक्स ऑर्गेनो घातलेलं आहे. आणि बघा इथं आपला हा पौष्टिक मिनी पिझ्झा खाण्यासाठी तयार. पिझ्झा हा करण्यासाठी सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅस बारीक ठेवला होता बरं का, म्हणजे ना आपल्या भाज्यासुद्धा छान नरम होतात, शिजल्या जातात. आता तयार केलेल्या बॅटरपासून का नाही तुम्हाला तीन पिझ्झाचे प्रकार दाखवणार आहे. आता आपण पहिला पाहिला, आता हा दुसरा प्रकार बरं का. ते म्हणजे आपल्याकडे आप्पेपात्र असतं का नाही, आप्पेपात्र गरम करायला ठेवलं आणि त्याच्यामध्ये थोडं थोडं बटर सोडलेलं आहे बघा. आणि आपण तयार केलेलं मिश्रण ना अर्धच आप्पेपात्राचा साचा आहे त्याच्यामध्ये सोडायचं आहे, पूर्ण भरून सोडायचं नाही. आणि नंतर काय करायचं आहे, चमच्याने बघा असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला ना एक वाटीचा आकार यायला हवा, म्हणजे ह्याच्यामध्ये आपण स्टफ भरणार आहोत त्याच्यामुळे. आता तुम्हाला इथं व्हिडिओमध्ये दिसलंच मी कशा प्रकारे केलं. आणि मग मध्यभागा भागी ना भरपूर अशा आपण केल्या स्टफ जी भाजी होती ना ते घालून घ्यायचं बघा इथं. आता झाकण ठेवूयात म्हणजे भाज्या नरम होतील. झाकण काढून झालं की आता आपण ना जे चीज घेतलेलं होतं ते घालून घेणार आहोत, कारण चीज म्हणलं की फार मुलांना आवडतं का नाही म्हणून भरभरून घालायचं. आणि पिझ्झा म्हणलं की चीज हे आलंच. आणि पुन्हा झाकण ठेवून दोन मिनटं मध्य आचेवरती ठेवायचं आहे. बघा छान प्रकारे चीज आपलं मेल्ट झालं आहे आणि इथं हा मिनी आप्पेपत्रातला पिझ्झासुद्धा तयार झाला. मुलांना असं वेगवेगळं करून दिलं ना तर फार आवडतं. हल्ली मुलांना बाहेरचे मार्केटमध्ये पदार्थ खाणे ह्याचं प्रमाण वाढलेलं आहे. मग तसे पदार्थ खाऊन आजारी पडण्याचे चान्सेससुद्धा वाढलेत. मग तुम्ही घरच्या घरी जर मुलं हट्ट करत असेल तर असे पौष्टिक पदार्थ बनवून देऊ शकता. याच्यामध्ये इनो, सोडा, बेकिंग पावडर, दही कशाचाच वापर केलेला नाही. छान प्रकारे मूगडाळीचा बेस करून आपण हा पिझ्झा केलेला आहे, तोही कुठेही सोडा इनोचा वापर न करता. बघा छान प्रकारे हा पिझ्झा तयार झाला की आपण काढून घेणार आहोत. आता तुम्हाला त्याच मिश्रणापासून तिसरा पिझ्झा कसा करायचा सांगते बरं का. आपल्या घरामध्ये पॅन असतो, पॅन गॅसवरती ठेवला आहे आणि बटर थोडंसं घालून घेतलं आहे बरं का. आपलं राहिलेलं जेवढं सर्व मिश्रण होतं ना ते संपूर्ण इथं घातलेलं आहे आणि असं जर असे पसरवून घेऊयात. हे जास्तीचं पातळ करायचं नाही, कारण हा पिझ्झाचा बेस आहे का नाही, मग जर अशी जाडसर असावं म्हणून. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूयात, कारण ना जो बेस आहे तो छान प्रकारे सेट व्हावा.
बघा एक ते दीड मिनिटानंतर झाकण काढलं का हे छान प्रकारे सेट झालं आहे. मग वरून का नाही इथं आपल्याला पिझ्झाचा सॉस लावून घ्यायचा आहे. अगदी तुम्ही मेयोनीज लावून घेऊ शकता किंवा टॅमॅटो केचप लावून घेऊ शकता. आता राहिलेलं जेवढं आपलं स्टफ जे होतं भाज्यांचं ते संपूर्ण आता इथं घालून छान प्रकारे सगळीकडे असं पसरून घेऊयात. गॅस मात्र बारीकच ठेवायचं बरं का, नाहीतर खालून बेस जो आहे ना तो करपला जाईल. बघा सर्व भाज्या सगळीकडं पसरून घेतल्या. झाकण ठेवून एक मिनिटभर तसंच झालं की मग आता पुन्हा आपण वरून ना भरभरून असं चीज घालणार आहोत. आता इथं मी तीन का प्रकार तुम्हाला दाखवले, म्हणजे ह्याच्यातला कुठला सोपा वाटेल ती पद्धत वापरून तुम्ही पिझ्झा करू शकता. आता चीज घातल्यानंतर बघा ह्याच्यावरती झाकण ठेवूयात एक ते दीड मिनिटासाठी. मुलांना असे वेगवेगळे पदार्थ करून दिले ना फार आवडतात, अगदी आवडीने खातात. बघा आपला हा सुद्धा पिझ्झा तयार झाला आहे. वरून चिली फ्लेक्स, ऑर्गेनो घालून ना हा पिझ्झा आपण काढून घेऊयात. वाव, बघू शकता अगदी तोंडाला पाणी सुटलं असेल बघा. आता बघा हा आपण पाहिलेला पिझ्झाचा पहिला प्रकार. बघा खाल्ल्या बाजूने बेस छान प्रकारे तयार झालेला, कुठेही करपलेला नाही. आणि गरम गरम असा पिझ्झा जर हा का आपण खायला घेतलात ना, मस्त पिझ्झाची माहितीच आहे तुम्हाला, तार कशी तुटते, अगदी तसं होतं, जबरदस्त खायला लागतो. आणि बघा हा दुसरा पिझ्झा तो म्हणजे आपण आप्पेपत्रामध्ये केलेला. बघा खाल्ल्या बाजूने जरासुद्धा कुठे करपलेला लागलेला नाही, हा सुद्धा खूप भारी लागतो बरं का. आणि आता आपण पाहिलेला हा तिसरा प्रकार. आता तुम्हाला खालच्या बाजूने बेस दाखवते, अगदी छान प्रकारे इथं भाजून झालेला आहे, कुठेही करपलेला नाही. जर पिझ्झा मुलांना करून दिला तर का आवडणार नाही हो. मुलांनी एकदा जर हा पिझ्झा खाल्ला ना तुम्हाला पुन्हा कर म्हणल्याशिवाय राहणार नाही, एवढी मी गॅरंटी देऊन सांगते. आता पिझ्झामधला कुठला प्रकार तुम्हाला जास्त आवडला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ मात्र जरासुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणी परिवारामध्ये, म्हणजे ते सुद्धा करून पाहतील. आणि हो, असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी ना आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. परफेक्ट असाच व्हिडिओ दिलेला आहे मी सांगते ना, म्हणून नक्की थोड्या प्रमाणामध्ये हा एकदा पिझ्झा करून बघा. चला मग पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.